मित्रांनो, भव्य असं खासदार केसरी मैदान चौधरवाडी बारामती या ठिकाणी आज होणार आहे. या मैदानामध्ये रणजित सर निंबाळकर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा हा देखील शंभर टक्के येणार आहे. तर सर्जाचा पैरा कोण, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल bailgada shryat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. माननीय सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार खासदार केसरी भव्य दिव्य ओपन bailgadi shryat आज दहा ऑगस्ट ठिकाण चौधरवाडी चौधरवाडी तालुका बारामती जिल्हा पुणे या ठिकाणी मित्रांनो सुरू होणार आहे. हे मैदान आपल्याला थोड्या वेळातच सुरू होताना दिसेल. या मैदानामध्ये स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचं काळीज वेगाचा शेवट असा संबोधला जाणारा सर्जा हा मित्रांनो शंभर टक्के पळणार आहे. सर्जा पळणार म्हटल्यानंतर सर्जाप्रेमींची एकच उत्सुकता राहते, ती म्हणजे सर्जाचा पैरा कोण. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, अलीकडच्या मैदानांमध्ये सर्जा आपला तुफान वेगाने पळत आहे आणि नाव गाजवत आहे आणि स्वतःही पळून मालकाचंही आपल्या नाव गाजवत आहे. तर मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा आता चालू सीझनमध्ये तुफान वेगाने पळत आहे. तर या मैदानामध्येही मित्रांनो सर्जा हा पळणार असून सर्जाचा पैरा आहे. काही दिवसापूर्वी झालेल्या अजित अजितदादा केसरी मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला नाथसाहेब प्रसन्न जीवनशेठ खलाटे सूरज शिंदे फौजी शर्यत अड्डा यांचा पब्लिकचा बादशाह बॉम्ब. मित्रांनो, हा बॉम्ब आणि रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा ही जोडी आपल्याला आजच्या अजितदादा केसरी चौधरवाडी मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, यूट्यूब चॅनलवाले जे आपले शर्यत अड्डाचे जे मालक आहेत त्यांच्याच नियोजनामधला किंवा त्यांचाच हा बॉम्ब हा बैल मित्रांनो आहे आणि हा अति अलीकडच्या दोन तीन मैदानामध्ये हा चांगली कामगिरी करताना दिसत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये रणजित सर निंबाळकर सर यांचा सर्जा आणि बॉम्ब ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बघूया ही जोडी कशा पद्धतीने पळते आणि गुलालास पात्र ठरते का आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgada shryat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.